नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्या कारवर हल्ला, आमदार पुत्रासह 25 ते 30 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, शिवसेना गटाचे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांच्या कारवर हल्ला झाला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील टेमपाले ते वीर या गावादरम्यान नवगणे यांच्या कारवर दगडफेक करण्यात आली आहे. या हल्ल्यात कारचं मोठं नुकसान झालं. याशिवाय चालक देखील जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांची गुरुवारी महाड येथे जाहीर सभा होती. या सभेला अनिल नवगणे आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन निघाले होते. सभा संपल्यानंतर ते इंदापूर येथील आपल्या घरी कारने परत होते. त्यावेळी मुंबई गोवा महामार्गावरील टेमपाले ते वीर या गावादरम्यान नवघरे यांची कार आली असता अज्ञात व्यक्तीने अचानक लाठ्या काठ्या घेऊन कारवर हल्ला चढवला. यावेळी कारची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. चालकाने प्रसंगावधान राखून गाडी पुढे पळवली, त्यामुळे गाडीतील सर्वजण बचावले. या हल्ल्यात कारचं मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय चालकाला देखील दुखापत झाली आहे. दरम्यान हा हल्ला आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या चिथावणीवरून झाला असा आरोप या नवघरे यांनी केला आहे. हल्ल्याच्या वेळी विकास गोगावले घटनास्थळी हजर होते असंही नवघरे यांनी म्हटलं आहे. महाड येथील सभेत मी आमदार भरत गोगावले यांच्यावर टीका केल्याने त्यांनी सडबुद्धीने माझ्यावर हल्ला केला असं म्हणत नवघरे यांनी भरत गोगावले यांच्यासह त्यांचे पुत्र विकास गोगावलेंवर गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान या घटनेनंतर रात्री उशिरा नवगणे यांनी माणगाव पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी आमदार पुत्र विकास गोगावले यांच्यासह 25 ते 30 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे जे काही हल्ला झालेला आहे या हल्ल्याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलला बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.